व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. हिंदीमध्ये एक म्हण आहे, उम्मीद पर दुनिया कायम है. म्हणजेच काय, म्हणजे मराठीमध्ये जर सांगायचं झालं तर आशेवरच जग टिकून आहे. काय होतं ना की मनामध्ये आशा असेल ना तर कॉन्फिडन्स वाढतो आणि मग कॉन्फिडन्स वाढला की माणूस जोमाने काम करतो. पण आत्मविश्वास आणि अति आत्मविश्वास यामध्ये एक खूप बारीकशी लाईन असते. कदाचित ही लाईन प्रत्येकाला ओळखता येत नाही. rohit pawar यांची सुद्धा अशीच काहीशी गत झालेली आहे. आत्मविश्वास आणि अति आत्मविश्वास यामध्ये नेमका काय फरक असतो हे rohit pawar यांच्या कदाचित लक्षातच आलेलं नाहीये. sharad pawar यांच्याकडून आयतं मिळालेलं राजकीय पाठबळ आणि त्या जोरावर सुरू असलेलं यांचं वजाबाकीचं राजकारण, होय वजाबाकीचंच राजकारण. त्याचं कारण असं आहे, rohit pawar यांना देखील आता सवय लागलेली आहे की राज्य सरकारने कुठलाही निर्णय घेतला तरी त्यावर टीका करायची, त्यात काहीतरी खुसपट काढायचंच. आता uddhav thackeray यांचं पक्षचिन्ह शिंदेकडे आहे, धनुष्यबाण शिंदेकडे आहे. त्याचप्रमाणे शरदचंद्र पवार यांच्या आधीच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हे चिन्ह अजितदादा पवार यांच्याकडे आहे. मूळ राष्ट्रवादी अजितदादांकडे आहे. दोन्ही पक्षांच्या बाबतीमधले निर्णय निवडणूक आयोगाने दिले. सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी अजूनही सुरू आहे. यावर अजूनही कुठलाही ठोस असा निर्णय झालेला नाहीये. मात्र या दरम्यानच rohit pawar यांनी एका मुलाखतीमध्ये खूप मोठा आशावाद व्यक्त केलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार भविष्यामध्ये घड्याळ परत त्यांना भेटू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. rohit pawar नेमकं काय म्हटलेले आहे हे आपण बघणारच आहोत जरा वेळामध्ये. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर पुनश्च एकदा नम्र विनंती मित्रांनो, sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे खेड्यापाड्यातून आलेले गोरगरीब गरजू रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक ज्यांच्याकडे जेवायला पैसे नाहीये, औषधाला पैसे नाहीये, दैनंदिन गरजेच्या वस्तू विकत घ्यायला पैसे नाहीयेत, या सगळ्यांची आपण पुढे येऊन मदत करत आहोत. आपली यंत्रणा सुद्धा कमी पडत आहे, निधी संकलन तेवढ्या मोठ्या प्रमाणावर होत नाहीये, कुठेतरी याची खंत वाटतीये. म्हणून प्रत्येक व्हिडिओमधून आम्ही आवाहन करत आहोत, ज्याला ज्याला शक्य आहे त्या प्रत्येकाने आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार मदतनिधी, सहकार्य निधी अवश्य पाठवा. G Pay, फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. डायरेक्ट बँक ट्रान्सफरसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रपंच परिवाराच्या बँकेचे अकाउंटचे डिटेल्स देण्यात आलेले आहे. तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावं वाटतंय कृपया द्या आणि या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट आवर्जून व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे त्याची पावती करून आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. चला आता या आवाहनानंतर बघूया rohit pawar नेमकं काय बोललेत.
अपेक्षा करतोय सुप्रीम कोर्ट न्यायव्यवस्था आम्हाला न्याय देईल,
अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ.
ज्याच्यामध्ये uddhav thackeray साहेबांचा पक्ष सुद्धा कोर्टात आहे, पक्ष म्हणजे तो धनुष्यबाणासाठी, आणि आम्ही सुद्धा कोर्टात आहे घड्याळासाठी.
दमडीचा सौदा आणि येरझाऱ्या चौदा.
गेम अशी होऊ शकते पुढच्या काही महिन्यांमध्ये की घड्याळ आम्हाला मिळू शकतं आणि धनुष्यबाण हे uddhav thackeray साहेबांना मिळू शकतं.
तुझ्या जीभेवर हागलं काळं कुत्र.
आणि eknath shinde साहेब आणि अजितदादांकडे एकच पर्याय राहू शकतो, पार्टी भाजपमध्ये मर्ज करायची, असाही गेम होऊ शकतो.
वाटोळ्या खुराचा नासकरी घरादाराचा.
नाहीतर कदाचित मग असंही होईल की परत एकदा या म्हणजे दादांचे 30 40 42 काहीतरी आमदार आहेत आणि शिंदे साहेबांचे 50-55 आमदार आहेत, 57 आमदार, तिथं री इलेक्शन होऊ शकतं.
आपण कोण आहोत, आपला शैक्षणिक दर्जा काय, एकूण कर्तृत्व काय, याचा अजिबात विचार न करता मत ठोकून द्यायचं.
बघितलं आता rohit pawar यांच्या म्हणण्यानुसार जर घड्याळ हे पक्षचिन्ह परत एकदा शरदचंद्र पवार गटाला जर मिळालं तर काय होणार, मग त्या तुतारीचं काय होणार? म्हणजे हे परत शिवनेरी, रायगड अशा गडकिल्ल्यांवर जाऊन त्या घड्याळ या चिन्हाचं अनावरण करणार का, की आता यांना गरज नाही आहे, कारण लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत, यांच्या पक्षाचा पार बोऱ्या वाजलेला आहे. rohit pawar हे स्वतः 1000-1100 मतांनी निवडून आलेले. अजितदादा पवार तर एकदा जाहीरपणे बोलले देखील होते की मी कर्जत जामखेडला सभा घेतली नाही, जर मी कर्जत जामखेडला सभा घेतली असती तर बेट्या तू निवडून सुद्धा आला नसतास. आम्ही ह्या अगोदर baramati ॲग्रोचा जो घोटाळा झाला ना मित्रांनो, त्यावर एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला होता की कशा प्रकारे baramati ॲग्रोचा घोटाळा झालेला आहे, पैसे कसे खाण्यात आलेले आहे. baramati ॲग्रोच्या बरोबरीनेच कडकनाथ नावाचा देखील एक खूप मोठा घोटाळा झालेला आहे. कडकनाथ म्हणजे ते एक काळं कोंबडं असतं मोठं. कोंबडी पालन व्यवसायामध्ये देखील खूप मोठा घोटाळा झालेला आहे.
maharashtra राज्य सहकारी बँकेने rohit pawar यांच्या विरोधामध्ये विशेष न्यायालयामध्ये रीतसर तक्रार दाखल केलेली आहे की rohit pawar यांनी 25,000 कोटी रुपयांचा घोटाळा केलेला आहे. rohit pawar हे प्रत्येक मुलाखतीमध्ये पुढे येऊन सांगत आहेत की या घोटाळ्यामध्ये माझा काही संबंध नाहीये, बँकेकडे काहीच पुरावे नाही आहेत, राजकीय षडयंत्राचा आड माझं नाव यामध्ये गोवण्यात येत आहे. असं कसं नाव गोवण्यात येतो? baramati ॲग्रोमध्ये यांचं नाव गोवण्यात आलं होतं का? राज्य सहकारी बँक जी आहे, maharashtra राज्य सहकारी बँक, त्या बँकेकडे काहीतरी तर धागेदोरे असतील ना, म्हणून तर ते कोर्टात गेले ना. नाहीतर कोर्टामध्ये rohit pawar यांना सुद्धा संधी आहे मानहानीचा दावा करण्याची. मात्र केलाय का यांनी असा काही दावा? नाही. का नाही केला? कारण बँकेकडे काही फुटप्रिंट्स आहेत. येईल ना सत्य समोर, खटला सुरू तर होऊ द्या, सुनावणी सुरू तर होऊ द्या. या आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की हा महाराष्ट्राचा नवा डाकू आहे. ज्याप्रमाणे sharad pawar हे पलटीचं राजकारण करत असतात, घोंजाव राजकारण करत असतात, त्याचप्रमाणे rohit pawar सुद्धा घोंजाव राजकारण करत आहेत. इतके महिने हे अजितदादा पवार यांना नावं ठेवण्याची एकही संधी सोडत नव्हते, मात्र आता यांचे स्वर बदललेले आहेत आणि आता हेच असं म्हणत आहेत की it is quite possible की अजितदादा पवारच परत आमच्याकडे येतील. सुतराम शक्यता सध्या तरी वाटत नाही, कारण हे जर व्हायचं होतं तर आधीच झालं असतं ना. अनेकांच्या मनामध्ये ही शंका आहे मित्रांनो की कदाचित शरदचंद्र पवार साहेब यांनीच अजितदादांना वेगळं करून इकडे पाठवलेलं आहे. पवार इतके पण दूधखोळे नाहीत हो, स्वतःच्याच हातानं स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेण्या इतके पवार वेडे नाहीयेत. विचार करा तुम्ही, कुठे त्यांचे गेल्या वेळेस 54 आमदार होते आणि आता किती आहेत? 10 आमदारांवर येऊन ठेपलाय पक्ष, नेस्तनाबूत व्हायची वेळ आली आणि तिकडेच अजितदादा पवार 40च्या वर गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपले 40 आमदार घेऊन हे काकांकडे कशाला जातील बरं? काकांचं राजकारण कसं आहे हे या अगोदर देखील अजितदादा पवार यांनी उघड उघड सांगितलेलं आहे की जेव्हा 80 तासांसाठी devendra fadanvis यांच्यासोबत अजितदादा पवार यांनी शपथविधी घेऊन सरकार बनवलेलं होतं, तेव्हा सुद्धा अमित शहा, शरदचंद्र पवार, devendra fadanvis आणि अमित हे सगळेजण, अजितदादा पुण्यामध्ये बैठका झाल्या ना, 6 दिल्लीत झाल्या, पुण्यात झाल्या, त्या बैठकांमध्ये सगळं ठरवलं. पवार साहेबांनीच केलं होतं ना सगळं. अजितदादांनी स्पष्ट सगळं पुढे येऊन सांगितलं की दरवेळी मला पुढे करण्यात आलेलं आहे आणि नंतर मलाच उघडं पाडण्यात आलेलं आहे. sharad pawar यांनी सुनेत्रा पवार पराभूत होण्यासाठी काम केलेलं आहे, पार्थ पवार पराभूत होण्यासाठी काम केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी अजितदादा पवार विसरतील का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की निवडणूक आयोगाला कोर्टाने आदेश दिले की तुम्ही निर्णय घ्या. निवडणूक आयोगाने शिवसेनेचं धनुष्यबाण eknath शिंदेकडे सोपवलं, शरदचंद्र पवार यांचं घड्याळ अजितदादांकडे सोपवलंय. ठाकरे गट आणि पवार गट, शरदचंद्र पवार यांचा, हे दोन्ही गट सुप्रीम कोर्टामध्ये लढतायत. sharad pawar ही गोष्ट मागे सारून केव्हाच पुढे निघून गेलेले आहेत. या अगोदर सुद्धा जेव्हा शिवसेनेमध्ये उभी फूट पडलेली होती आणि uddhav thackeray रडारड चालू होती प्रचंड प्रमाणावर, तेव्हा sharad pawar यांनीच सल्ला दिला होता ना की अशी रडारड करून काही उपयोग नाहीये, नवीन पक्षाचं नाव ठेवा, नवीन पक्षचिन्ह घ्या, कामाला लागा. ते शरदचंद्र पवार आशा लावून बसलेले असू शकतात का की अजितदादा परत येतील म्हणून? आणि आता सध्या अजितदादा पवार यांची विन विन सिच्युएशन आहे. अजितदादा पवार यांच्यावर टीका जरूर होतीये, त्यांचं वागणं सुद्धा सध्या अत्यंत विचित्रपणाचं आहे. ज्याप्रमाणे अंजना कृष्णा यांना, या IPS अधिकारीला अजितदादा पवार यांनी फोनवरून धमकावलं, त्यावरून त्यांच्यावर टीकेची झोड उठली. मात्र तरी सुद्धा महायुतीतून अजितदादा पवार बाहेर पडणं हे थोडंसं नजीकच्या काळासाठी अवघड आहे. कारण कितीही जरी झालं तरी ajit pawar यांनी या अगोदरच क्लिअर कट सांगितलेलं आहे की सत्तेशिवाय लोकांची कामं होत नाहीत. लोकांची कामं करायची असतील तर तुम्हाला सत्तेत सहभागी असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे rohit pawar यांचा हा जो अति आत्मविश्वास आहे किंवा हा जो पोकळ आशावाद आहे की अजितदादा पवार घड्याळ घेऊन परत इकडे टुमकन उडी मारतील, असं काहीही होणे नाही.
हे अशक्य कोटीतलं आहे सगळं काही. तेव्हा rohit pawar यांनी राज्य सहकारी बँकेनं जो खटला दाखल केलाय ना यांच्या विरोधामध्ये, तो कसा लढायचा याची तयारी सुरू करायला पाहिजे. असं होता कामा नये की नजीकच्या काळामध्ये निकाल यांच्या विरोधात जाईल आणि मग हीच सगळी स्वप्न गजाआड बसून म्हणजे तुरुंगात बसून यांना बघावी लागतात. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. अजितदादा पवार काही महायुती सोडत नाहीत आणि शरदचंद्र पवार यांच्याकडे जात नाहीत, यावर आम्ही तरी सध्या खात्रीशीरपणे बोलू शकतो. बाकी तुमचं या बाबतीमध्ये काय मत आहे ते जाणून घ्यायला निश्चितच आम्हाला आवडेल. तेव्हा कमेंटमध्ये तुमचं मत आवर्जून नोंदवा. आम्ही प्रत्येक मत आवर्जून वाचत असतो, त्यावर विचार विनिमय होत असतो आणि मग नवीन नवीन व्हिडिओचे विषय त्यातूनच सुचतात. जाता जाता पुन्हा एकदा विनंती आहे, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे गोरगरीब गरजू रुग्ण आणि त्यांचे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये दिवस काढणारे जे नातेवाईक आहेत, यांचे खायचे वांदे आहेत, राहायचे वांदे आहे, औषधाचा खूप मोठा इश्यू आहे. 10 रुपये पण नाही आहेत हो लोकांकडे जेवायसाठी. तिथे करतायत लोक, अन्नदान करतायत, तिथे मदत पोचवत आहेत, ज्याला जसे शक्य आहे तसं प्रत्येकजण करतोय, आपणही करत आहोत. पण यंत्रणा कमी पडती, निधी संकलन कमी पडतंय. वारंवार विनंती करतोय मित्रांनो, जे शक्य आहे ते करा. G Pay phone पे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो सन्मान निधी, सहकार्य निधी, मदत निधी पाठवता येतोय तो दिल्या गेलेल्या G Pay phone पे क्रमांकावर अवश्य पाठवा. या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. दिल्यानंच वाढतं प्रेम, सन्मान आणि समाधान देखील. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या मोहिमेत सामील व्हा आणि स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढवण्यासाठी मदत करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.